हे बघा मित्रांनो, आमच्या घराच्या बाजूला पेटकर सर यांचं घर आहे आणि त्यांच्या घराचं काम चालू आहे सध्या पाईप फिटिंगचं, आणि सरांचं पण ऑब्झर्वेशन चालू आहे कसं काम करत आहे ते. जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज मला जायचं आहे transport मध्ये, कारण की मुंबईला गेल्यावरती आम्ही काही माल भरला होता, तर तो transport ने माल आलेला आहे आणि तो मला आज घ्यायला जायचा आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 10:30. तर आता मी सध्या जेवतोय आणि आईनी बनवलेलं आहे ह्याची भाजी, आई
चला, हरभऱ्याची भाजी,
हरभऱ्याची भाजी, चपाती आणि ताक,
चपातीला तूप लावले ते सांग.
आणि चपातीला मस्तपैकी तूप पण लावलेलं आहे. आता मी सध्या तर जेवतोय आणि जेवून लगेच निघणार आहे transport मध्ये, कारण की माल आलेला आहे आणि भरपूर पार्सल आहे. कोणतं पार्सल आलं आहे आणि कोणतं नाही ते पण बघावं लागेल. चला तर आता जेवूया आधी आणि त्याच्यानंतर जाऊया transport मध्ये. चला तर मित्रांनो, आताच मस्तपैकी जेवण पण झालं आणि थोडासा आराम पण घेतला आणि आता मी निघालोय transport मध्ये.
चला चला.
आणि आज मी घेऊन जाणार आहे ज्युपिटर, कारण की जर थोडासा माल असेल तर मी ज्युपिटरवरतीच आणणार आहे आणि जर युनिकॉर्न घेऊन गेलो तर मला ऑटोच करावा लागेल. त्याच्यामुळे बघूयात, जर थोडासा असेल तर ज्युपिटरवरतीच घेऊन येऊया आपण. चला तर जाऊयात.
आताच.
हो. आणि मी आता आलो आहे transport मध्ये आणि मी पार्सल चेक केले तर 2 पार्सल आलेले आहेत. तर दोन्ही पार्सल हे काय माझ्या गाडीवरती जाणार नाहीत, त्याच्यामुळे मी बोलवलेला आहे ऑटो. थोड्याच वेळात येईल ऑटो आणि त्याच्यानंतर ऑटोमध्ये माल टाकून मग आपण जाऊयात घरी. मी गाडीवर असल्याकारणाने मी लवकर आलो आणि त्याच्यानंतर आले पाठीमागून हे ऑटोवाले माल घेऊन. आणि तेल पण आणलं मी, कारण मार्केटला गेलो होतो त्याच्यामुळे तेल पण आणलं, घरी तेल संपलं होतं. आणि हे पार्सल आलेले आहेत 2 मोठे मोठे.
तर मित्रांनो बघितलात, आताच आपला माल आला आणि मी आताच फ्रेश झालो आणि आता आपला माल जो बाहेर ठेवता तो आतमध्ये आणलाय. आणि मी दुपारी गेलो होतो जवळपास 12-1 वाजता आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30. कारण मी जेव्हा transport मध्ये गेलो मला बाकीचे पण अजून भरपूर कामं होते, त्याच्यामुळे ते काम केल्यामुळे मला transport मध्ये जायला उशीर झाला आणि त्याच्यानंतर मी आता सध्या घरी आलोय. आणि चला तर आता आपण माल काढूया, बघूयात कोणता कोणता माल आलेला आहे मुंबईवरून. चला तर बघूयात. हे बघा, हा एक पार्सल आणि तो एक पार्सल आलेला आहे आणि त्या ठिकाणी जे अस्तर दिसत आहेत ते सुद्धा आलेले आहेत. कालच आले तो पण माल, पण तो सकाळी आला होता माल. हा अस्तरचा माल सकाळीच आला होता, पण मी तो तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण का माहिती आहे का, तर तो माल आला ट्रॅव्हल्सने. तर ट्रॅव्हल्स येते सकाळी जवळपास 4-4:30 वाजता. तर तेव्हा मोबाईल कोण धरणार, आई तेव्हा झोपलेली असते. आता मोबाईल आईने धरलेला आहे, म्हणजे आईच्या हातात आता सध्या मोबाईल आहे, त्याच्यामुळे आई रेकॉर्डिंग करते. सकाळी 4 वाजता आईला उठवायचं, परत मग रेकॉर्डिंग करायची, त्यापेक्षा तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आपल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये. सकाळचा हा व्हिडिओ आहे आणि मी आलो बाईकवरती माल घेऊन आणि माल होता ऑटोमध्ये, ऑटो पाठीमागून आला माझ्या आणि ऑटोवाले दादा आणि मी दोघांनी पण मिळून माल उतरवून घेतला आणि त्याच्यानंतर गेले ते निघून. हा जो माल दिसतोय तुम्हाला हा फक्त आणि फक्त अस्तरचा माल आहे. आणि मित्रांनो टाइम बघा किती झालेला आहे, 4 वाजलेले आहेत सकाळचे. नंतर ऑटोवाले दादा गेल्यानंतर मी माझी बाईक घेतली पोर्चमध्ये आणि बाईक लावली स्टँडवरती आणि गेट लावून घेतला. हे बघा, जीन्सचा माल आहे हा. बघूयात काय याच्यामध्ये पण जीन्स होते. हे बघा, ब्लाऊज पीस, अस्तर वगैरे वगैरे भरपूर माल आलेला आहे ह्यावेळेस. आणि अजून माल यायचा आहे शर्टचा वगैरे. अजून 2 पार्सल यायचे, ते 1-2 दिवसात येतील, कारण त्यांनी उशिरा टाकलाय ना. आणि हे सगळा अस्तरचा, ब्लाऊज पीसचा वगैरे माल आलेला आहे बघा. आणि हे बघा, लायराचा पण माल आलाय. लायरा लेगीज माहिती आहे ना तुम्हाला मित्रांनो? लायरा लेगीज, लायरा लेगीजचा पण नवीन नवीन कलर आलेले आहेत, छान छान असे. टोटल लायराचा पण नवीन नवीन कलर वगैरे एकदम छान छान पीस आलेले आहेत. हे बघा, बघितलात मित्रांनो, बऱ्यापैकी माल आलेला आहे. 50% माल आलेला आहे आणि अजून 50% माल यायचा बाकी आहे. नवीन जीन्समध्ये, लेगीजमध्ये, ब्लाऊज पीस, अस्तर सगळ्यामध्ये मस्त मस्त छान छान असा माल आलेला आहे. आणि शर्टचा पण माल येणार आहे 2-3 दिवसात. आणि जे काही आपले सबस्क्रायबर जे लातूरमधून आहेत ते आपले कस्टमर पण आहेत आणि आपले सबस्क्रायबर पण आहेत, अशांनी आपल्या दुकानात येऊन भेट द्या, नवीन नवीन माल बघा कसा आलेला आहे काय नाही ते. आणि 2-3 दिवसात शर्टचा पण माल येईल, सगळा नवीन नवीन माल एकदम छानपैकी येऊन बघू शकता तुम्ही. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.